अनेकदा परीक्षेमध्ये असे काही प्रश्न येतात जे बघूनच आपलं डोकं चक्रावतं, नाही का? पण काय आहे ना, हे प्रश्न म्हणजे एक प्रकारचं कोडं असतं. आज आपण ह्याच कोड्यांच्या दुनियेत शिरणार आहोत आणि त्यांना एका थरारक कोड ब्रेकिंग मिशनप्रमाणे सोडवायला शिकणार आहोत. चला सुरुवात करूया.
चला एक अशा कोड्यापासून सुरुवात करूया जे पहिल्यांदा वाचल्यावर खूपच विचित्र वाटू शकतं. घोड्याला वाघ म्हटले, बैलाला हत्ती म्हटले तर शिंगे असणारा प्राणी कोणता? आता हे ऐकून थोडं निरर्थक वाटेल, बरोबर? पण खरं तर बुद्धिमत्ता चाचण्यांमध्ये अशाच प्रश्नांमधून आपली विचार करण्याची पद्धत तपासली जाते. यात आपलं ज्ञान नाही, तर दिलेल्या नियमांचं पालन करण्याची क्षमता किती आहे हे बघितलं जातं.
आता याचं उत्तर आपल्या नेहमीच्या ज्ञानात सापडणार नाही. ते तर त्या कोड्यातच, त्याने तयार केलेल्या नियमांमध्येच लपलेलं आहे. उत्तर काय आहे हे आपण नंतर पाहणारच आहोत, पण त्याआधी असे कोडे कसे सोडवायचे याची गुरुकिल्ली काय आहे ते समजून घेऊया. ओके, तर मग सुरुवात करूया. या सगळ्या कोड्यांच्या मुळाशी एकच गोष्ट आहे, एकच संकल्पना, आणि ती म्हणजे समान संबंध ओळखणं. आपल्याला फक्त दिलेल्या गोष्टींमधला छुपा पॅटर्न किंवा नातं ओळखायचं आहे. आणि ही स्किल फक्त परीक्षेपुरती नाही, तर रोजच्या आयुष्यात प्रॉब्लेम सॉल्व्हिंगसाठी सुद्धा खूप महत्वाची आहे.
ह्याला तुम्ही एक लॉजिकल नियम समजू शकता. आपलं काम काय, तर कोड ब्रेकरसारखं पहिल्या जोडीतला तो छुपा नियम शोधायचा आणि तोच नियम वापरून दुसरी अपूर्ण जोडी पूर्ण करायची. सिंपल.
चला तर मग आपली पहिली गुरुकिल्ली वापरून बघूया आणि पाहूया की शब्दांसोबत हे सगळं कसं काम करतं. अशा प्रकारचे समान संबंध आपलं सामान्य ज्ञान आणि भाषेवरची पकड तपासतात.
आता हे बघा, हे एक अगदी क्लासिक उदाहरण आहे. भारत आणि रुपया, काय संबंध आहे यांच्यात? अगदी बरोबर, देश आणि त्याचं चलन. मग आता तोच लॉजिक वापरून सांगा बरं, जपानचं चलन काय असेल? येस, येन.
आणि हे संबंध काही फक्त देश चलनापुरते मर्यादित नाहीयेत हं. जसे की तुम्ही इथे बघू शकता, राज्य आणि राजधानी असू शकतं, प्राणी आणि त्याचं पिल्लू, किंवा अगदी लेखक आणि त्यांचं लिखाण, म्हणजे कितीतरी प्रकारचे संबंध असू शकतात. इथेच आपलं जनरल नॉलेज खरं तर कामी येतं.
बरं, कधीकधी प्रश्न जोड्यांचा नसतो, तर वेगळा घटक ओळखण्याचा असतो. म्हणजे गटात न बसणारा शब्द शोधायचा, ज्याला गटाचा छुपा नियम लागू होत नाही.
मग इथे काय लॉजिक आहे? तर मॉस्को, पॅरिस आणि दिल्ली ही सगळी शहरं आपापल्या देशाच्या राजधान्या आहेत. न्यूयॉर्क मात्र नाही. त्यामुळे तो झाला गटात न बसणारा विसंगत शब्द.
ठीक आहे, शब्दांचं लॉजिक तर कळालं. आता वळूया आपल्या दुसऱ्या गुरुकिल्लीकडे, आणि ती आहे संख्यांचं तर्कशास्त्र.
इथे सगळा खेळ शब्दांचा नाही, तर आकड्यांचा आहे. गणितीय क्रियांवर आधारित आहे. आता हे बघा, पंचवीस आणि बावन्न. पहिल्यांदा बघितल्यावर यात काय संबंध आहे असं वाटेल, पण थांबा, इथे एक अगदी अचूक गणिती नियम लपलेला आहे. हे बघा, या टेबलमध्ये नियम अगदी स्पष्ट दिसतोय. तो आहे संख्येला दोनने गुणायचं आणि त्यात दोन मिळवायचे. म्हणजे बघा, पंचवीस गुणिले दोन झाले पन्नास, अधिक दोन आले की नाही बावन्न? मग आता हाच नियम आपण सतराला लावूया. सतरा गुणिले दोन चौतीस, अधिक दोन म्हणजे उत्तर आलं छत्तीस. ओके, आता अजून एक गंमत बघूया. ही संख्यांची मालिका बघा, तीन, दहा, एकोणतीस, सहासष्ट. याच्या पुढे काय येईल? जरा विचार करा, यात कोणता छुपा पॅटर्न दिसतोय? हा पॅटर्न थोडासा ट्रिकी आहे. तो आहे एनचा घन अधिक दोन. म्हणजे काय, तर पहिल्या नंबरसाठी एकचा घन अधिक दोन झाला तीन, दुसऱ्यासाठी दोनचा घन अधिक दोन झाले दहा, असं पुढे. मग याच लॉजिकने पाचव्या जागी काय येईल? पाचचा घन म्हणजे एकशे पंचवीस अधिक दोन. आपलं उत्तर आहे एकशे सत्तावीस. चला, आता आपण आपल्या तिसऱ्या आणि शेवटच्या गुरुकिल्लीकडे आलो आहोत. ती म्हणजे चिन्हे आणि अक्षरं उलगडणं. इथे अर्थाला महत्त्व नाहीये, तर त्यांच्या रचनेला, त्यांच्या पॅटर्नला महत्त्व आहे. हे बघा, एका कोड लँग्वेजमध्ये डिमांड हा शब्द D N A M E असा लिहितात. मग त्याच भाषेत क्वेश्चन कसा लिहाल? काय वाटतंय, काय नियम असेल इथे? बघितलं का? D E M A N डीचं झालं D N A M E D. म्हणजे काय, तर फक्त शब्द उलटा लिहिलाय. कधी कधी कोड इतका सोपा असतो. मग आता सांगा, क्वेश्चनचा उलटा शब्द काय होईल? बरोबर, N O I T S U Q. आता हा एक वेगळा प्रकार बघा. इथे प्रत्येक अक्षराला इंग्रजी वर्णमालेनुसार एक नंबर दिलाय. जसं ए साठी एक, बी साठी दोन आणि त्या सगळ्या नंबर्सची बेरीज केलीय. जसं कॅटसाठी सीचा तीन, एचा एक आणि टीचा वीस, यांची बेरीज झाली चोवीस. मग याच नियमाने एच ओ आर एस या शब्दासाठी एचसाठी आठ, ओसाठी पंधरा असं करत सगळ्या अक्षरांच्या स्थानांची बेरीज केली तर आपल्याला उत्तर मिळतं पासष्ट.
तर आतापर्यंत आपण शब्द, संख्या आणि अक्षर या तिन्ही प्रकारांमधले समान संबंध कसे ओळखायचे ते पाहिलं. आता या सगळ्यांना एकत्र जोडणारी एक मास्टर की बघूया, जी तुम्हाला कुठलंही कोडं सोडवायला नक्कीच मदत करेल.
तर ही आहे आपली कोड ब्रेकरची मास्टर की. फक्त तीन सोप्या पायऱ्या. पहिली, छुपा नियम शोधा. दुसरी, तो नियम बरोबर आहे की नाही हे तपासून बघा. आणि तिसरी, तोच नियम नवीन उदाहरणाला लावा. झालं. आता आपलं सुरुवातीचा कोडा आठवतंय? शिंगे असणारा प्राणी कोणता? आपल्याला माहिती आहे की बैलाला शिंग असतात आणि कोड्याचा नियम काय सांगतो? बैलाला हत्ती म्हटले आहे, म्हणून या कोड्याच्या जगात उत्तर आहे हत्ती.
आता तुमची वेळ आहे, तुमच्यासाठी एक फायनल चॅलेंज. आणि हे आहे तुमचं अंतिम आवाहन. आत्तापर्यंत आपण जे काही शिकलो त्या तर्काचा वापर करून याचं उत्तर शोधायचा प्रयत्न करा. टांग्याला काय जुंपलेलं असतं? घोडा. पण आपल्या कोड्याच्या नियमानुसार घोड्याला काय म्हटले? उत्तर तुम्हाला नक्कीच सापडेल. विचार करा आणि तुमच्यातल्या कोड ब्रेकरला कामाला लावा.